आपण एकदम दोन्ही हात एकदम एकावर एक ठेवलेले, मान एका साईडला, डोळे मिटलेले, चेहरा प्रसन्न एकदम, ओठ मिटलेले, श्वास हळूवार चालू, हळूवार श्वास चालू, हळूवार श्वास चालू. श्वास कसा येतो कसा जातो याकडे सर्वांचं लक्ष. रिलॅक्स, एकदम पाय सरळ सरळ पुढे, एकदम रिलॅक्स. पायाची बोटं रिलॅक्स, घोटा रिलॅक्स, एकदम सैल, पोटऱ्या रिलॅक्स, गुडघे रिलॅक्स, मांड्या रिलॅक्स, एकदम एकदम छान वाटतंय, शांत सैल. सोडून द्यायच्या आहेत मांड्या. कंबर एकदम सैल, पोट एकदम सैल, छाती एकदम सैल सोडून द्यायची आहे. रिलॅक्स व्हायचंय. श्वास चालू आहे, एकदम रिलॅक्स. पाठ एकदम रिलॅक्स, पाठीचा मणका रिलॅक्स, मान रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. हाताची बाहू रिलॅक्स, दंड एकदम रिलॅक्स, एल्बो रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, हात रिलॅक्स, हाताची बोटं एकदम रिलॅक्स, शांत सैल सोडून द्यायचे. चेहरा एकदम रिलॅक्स, कपाळ एकदम रिलॅक्स, डोळे रिलॅक्स, नाक रिलॅक्स, कान एकदम रिलॅक्स, शांत, एकदम शांत. डोळे एकदम अलगद मिटलेले, श्वास चालू, बोट रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, शरीर सैल, एकदम रिलॅक्स, मस्त श्वास चालू, शांत श्वास चालू. रिलॅक्स वाटतंय सर्वांना. श्वासांकडे लक्ष, चेहरा प्रसन्न, आनंदी, कुठलाही ताण मनावर नाही, एकदम आनंदी, एकदम छान, एकदम फ्रेश, एकदम रिलॅक्स. श्वासांकडे लक्ष, शरीर एकदम रिलॅक्स, आनंदी, मोकळा श्वास, स्थिर श्वास.
विचार मनात येताय जाताय, येऊ द्यायचंय जाऊ द्यायचंय, रिलॅक्स करायचं, श्वासांकडे लक्ष द्यायचं. आज आपण छान योग निद्रा घेतोय. निद्रा म्हणजे झोप, परंतु ती झोप शरीराला ताजंतवानं करणारी आहे, शांत करणारी आहे. पाच मिनिटामध्ये आपण शरीराला एकदम रिलॅक्स करून टाकलंय, फ्रेश करून टाकलंय. एक रात्रभर झोप घेतल्याचा फील आपल्याला येणार आहे. आपण ताजेतवाने होऊन अभ्यास करणार आहोत. त्यासाठी आपल्याला आधी रिलॅक्स व्हायचंय, फ्रेश व्हायचंय, एकदम फ्रेश, आनंदी, प्रसन्न, गोड हसायचंय, गोड गोड, मस्त, एकदम छान आनंदी चेहरा, कुठलं टेन्शन नाही, काय नाही. श्वासांकडे लक्ष, श्वास येतोय जातोय, शरीर सैल आहे, फ्रेश होतंय शरीर, रिलॅक्स होतंय. योग निद्रा घेतोय आपण सर्वजण.